तर नमस्कार मित्रांनो, आज आलेलं आहे आपलं जी केचं सोलर. मग कोणतं शेअरायचं का? हा हा.
कट कर, कट कर.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला आहे आपलं. तर नमस्कार मित्रांनो, आज आलेलं आहे आपलं सोलर.
कोणतं कोणतं आलंय? नाव काय?
सोलर
कंपनी कोणती आहे? इकडे बघा, इकडे बघा.
पाहू शकता तुम्ही, पाहू शकता.
हा बघितलं, सी आर आयचं सोलर आलं,
समाधान कोणतं आलंय? हा, सी आर आयचं सोलर आलेलं आहे आपलं. तीन एच पीचं आहे.
तीन एच पीचं.
तुषार
हा.
मटेरियल मटेरियल घेऊन राहिलेलं.
तर मित्रांनो तर मित्रांनो आपण आता सध्या आपल्या गाडीमध्ये सोलर लोड करणार आहोत. आपल्याला आपल्या विहिरीवरती सोलर घेऊन जायचं आहे, त्याच्यामुळे खूप
विहिरीवर नाही, आता पावसात जाणार नाही ना.
पावसात नाही जाणार का?
हम्म.
मग घरी घेऊन स्लॅबवर मांडू.
हम्म.
हे दाव हे दाव हे सोलरसाठी हे दाव.
थांबा थांबा, काही बाई काही तरी म्हणतात. तुषार याचं आहे सी आर आयचं आहे.
शहर आहे म्हणत राही ना, शहर आहे.
हा, सी आर आयचं.
तर आम्हाला आमची गाडी चालू होत नव्हती.
ते जे के पक्का फिट डोक्यात बसल्यामुळं सी आर आयचं <laughs> नाव लवकर येत नाही.
हा ते झालं, गाडी चालू होत नव्हती, मग लोटून चालू केली. तर आपण आता सोलर घेणार आहोत. आपण डायरेक्ट विहिरीवर फिट केला असतो सोलर, पण
अय तुषार कुठं झाला? बर, काय काय येतं आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे,
सविस्तर माहिती देणार आहे म्हणा.
सविस्तर माहिती देणार आहे. हे पाहू शकता, हे कंपनीचे अधिकारी आहे ते.
या या साईडला लावत ना.
<laughs>
डिलिव्हरी बॉय.
हा, तर ते पण तुम्हाला सविस्तर माहिती देतीलच.
थोड्याच वेळात.
अरे काय खाली नाही
तर आता आपण सोलर लोडिंग करणार आहोत थोड्या वेळात.
त्याच्या खालून नाही जाणार, जाते
तर सर्वांनी ब्लॉग बनवून बघून घ्या.
नंतर बांधा.
धन्यवाद.
फुल झाला का मग काढायचं, भरलं म्हणायचं, संपलं.
तर पाट्या टाकायच्या, त्याच्यामुळं फाळकं बांधावं लागतंय. पाट्या तशा बसत नाही.
प्लेटा झालेल्या आहेत बांधून, दाव्याने पॅक बांधावं लागतंय, पाहू शकता. कारण असे प्लेट तुझ्यात आदळून फुटायला नको म्हणून पॅक बांधावं लागत असतंय.
तर आता पूर्ण सोर काय हा सोलर लोडिंग केल्यात. अजून एखादी असेल त्याच्यात, ती आपली नाही.
घेऊन ते दाव घेऊन.
बाकीचे व्लॉग याच्यात काढला,
बांधण्याचे त्यांना टेक्निक आहे, ते कंटिन्यू सोलर व्हायलाच असतं, का सोलरवरच असतं लोडिंग.
याच्यात काढ ना, याच्यात काढ ना.
पॅक बांधावं लागतंय व्यवस्थित.
तर
असं पाठ आहे.
आता घेऊयात सोलरचा सपोर्ट बूम.
वर वरच घ्यायचं आपला, वरच घ्यायचं.
याच्यात घ्यायचं
हा, वरच घ्यायचं. बघ किती दंडा मी मटेरियल
मटेरियल पाहू शकता तुम्ही, हेवी मटेरियल आहे, पाहू शकता.
एकदम हेवी मटेरियल.
एक सगळं हलकी नाही.
नाही नाही, त्या थोड्या हलक्या होत्या.
कोणत्या?
कुसुंबायचं झाल्या अशा त्यांना.
लय हलकी आहे का?
आता या पट्टी मटेरियल पाहू शकता किती
ते जाण पडत
म्हटलं का ते बांधावं लागेल.
ते खाली घेऊन रे.
लागेल बरं का, ते असतं
पाच लाख
खाली ठेवलं तरी बनवलं.
हम्म.
हात लावायला खाली ठेवलं तरी.
परत आपल्याला
हा, पाईप वर असतो बरोबर, पाईप वर काय असतो.
आता गोणी आहे, त्याच्यात दाव केबल,
पस्तीस मीटरचा निवडून होता, पस्तीसचा निवडून होता. नाही, पस्तीस मीटरचा
पस्तीस मीटर देणार नाही ना, देतच नाही, तीसच देणार.
नाही का? नट बोल्ट त्याच्यात
त्याच्यात कंट्रोलर आहे पहा, स्टार्टर
भिजले भिजलेला आहे का?
<laughs> भिजलेलं आहे ते,
हा, बाबासाहेब बरोबर आहे.
मोटर कोणती आहे बघ,
हम्म.
भिजलं आहे ते पावसामुळं.
त्याच नंबरची मोटर असेल.
आहे का त्याच्यात?
आत नसेल भिजलं, फक्त बॉक्स भिजला.
हम्म.
मोटर आहे पहा, C R I original brand. त्याच्यामुळे आम्ही कंपनी निवडलेली होती. किती किंमत आहे?